तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे तर स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. तर आज मी आलेले आहे मका भिजवायला आणि हे बघा मका भिजवायचं काम तर चालूच आहे, हे तुम्ही बघू शकता. आत्ता मी इथेच बसले रानातच, परत घरी जायचं आणि परत माघारी यायचं हे होत नाही, मग त्यासाठी रानातच थांबलेली आहे. तर म्हणलं थांबूनच भिजवून घ्यावं मका एकदाच सगळी. आणि आज कसं आहे, आज गुरुवार असल्यामुळं आज दिवस पाळीलाच लाईट असते, उद्यापासून रात्रपाळी चालू होते, त्याच्यामुळं आज म्हणलं थांबून भिजवूनच घ्यावं. तर हे बघा ही मका पातळ झालते मका लई, ही काय हो काही ही मोठी मका आहे आणि ही छोटीवाली मका आहे, ही नंतर लावलेली मका आहे. आणि ह्याच्यात औषध मारल्यामुळं, तणनाशक मारल्यामुळं आहे ना हे सगळं गवत आहे ना सगळं जळून गेलेलं आहे. तर तुम्ही औषध मारता का खुरपून घेता ते नक्की सांगा कमेंटमध्ये हा. तर आत्ता आहे ना तिकडला पलीकडला एक सारा झालाय, कडपर्यंत गेलाय, तिकडं कडपर्यंत पोचला आणि मग नंतर ह्या साऱ्यावर लावलं आणि अजून पलीकडला सारा आहे भिजवायचा ह्याच्या पलीकडला. तर म्हणलं अगोदर हे भिजवावं आणि नंतर पलीकडला, का तर पलीकडला अर्धा तर भिजलेलाच आहे आणि राहिलेला अर्धा आता ह्याच्यातून ठेटलून भिजतोय, डायरेक्ट सोडते पाणी, मी सोडावंच लागणार आहे डायरेक्ट पाणी मला त्याच्यात. तर म्हणलं चला आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करूया आज आपलं काय काम चालू आहे ती. तर आत्ता आणखीन घरी जाऊन गुरांचं खायला वगैरे काढायचं आहे, का तर गुरांचं खायला आम्ही तीन चार वाजता काढतोच, तीन वाजता नाही पण चार साडेचार पाच वाजतातच आम्हाला काढायला. हे रानातलं पण बाकीचं काम असतं ना त्याच्यामुळं. तर कोणाकोणाला आमचे व्हिडिओ बघायला आवडतात आमचे म्हणजे माझे. तर आम्ही ह्याच्यावर औषध कोणतं मारतो सांगू का मी, आम्ही ह्याच्यावरती टेंजर मारतो, जे की टेंजर मारलं ना की काहीच राहत नाही ह्याच्यात, एकदम रान असं खुरपल्यागत होतं, खुरपून सकट पाठीमागं गवत राहतं एवढं तेवढं, तसं ह्याच्यात काहीच राहत नाही, सगळं असं काळं झार रान होतं. त्याच्यामुळं आम्ही टेंजरच मकत मारतो, खुरपायला पण नाही हात लागत मग त्याच्यामुळं. तर माझा हा ड्रेस कसा वाटतोय, जे की मी त्या दिवशी बारामतीला गेले होते ना त्यावेळेस मी खरेदी केला होता हा ड्रेस, पण मलाच आवडेना, घेताना मस्त वाटला ना आता नको वाटतोय घालायला पण. त्याच्यामुळे नक्की सांगा. इथं मिरल आहे, इथे एका खाली एक तीन आहेत मिरल. तर हे कपडे धुताना वगैरे फुटणारच आहे, त्याच्यामुळं कसं ह्याच्यात सगळं दिसतंय, दिसलं का का मोबाईल दिसतोय का नाही माझा त्याच्यात.
तर हे अशा प्रकारे टॉप घेतला होता, म्हणजे टॉप नाही, हे कॉर्सेटच आहे. तर पण मला आवडनाच ते. घेताना मस्त हौसनी घेतला, बारामतीला इथून गेलो आणि ते मला आवडना आता. तर कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ बघताय नक्की सांगा बरं का. आमच्या जवळचं आसपासचं कोण आहे का ते नक्की सांगा मला. त्याच्यावरती ओढणी नाही आली, पण मी ही स्टोल ओढणी म्हणून घेते की ते बरोबर नाही वाटत आहे म्हणून साठी ही अशी ओढणी घेतली की ओके. तर नक्की सांगा बरं का मला कमेंट करून कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ बघताय ते. तर आता मी जाणार आहे घरीच. घरी जाऊन गुरांच्या खायचं पण बघायचं आहे. आणि लाईट जाते पार साडेपाच वाजता लाईट जाते. आज खूप दिवसातनं ऊन पडले बरं का, ऊनच पडलं नव्हतं एवढ्या दोन चार दिवसात. नुसतं शिरवाळ शिरवाळ होतं, आभाळ बी येत होतं आणि ऊन तर उन्हाचं तोंडात दिसत नव्हतं अजिबात. तर आज लय मस्त ऊन पडलं होतं आणि तरी दुपारी थोडासा शितुडा येऊन गेला बरं का, थोडासा पाऊस आला होता, लय नाही, पण असं वाटलं की लय येतोय काय माहिती, पण नाही आला पाऊस. तर आता जाते, दार भरला असेल, बदलती दार. इकडं शेजाऱ्यांच्या मकाला सुद्धा पाणी चालू आहे, हे बघू शकता तुम्ही. इकडं आमच्या मकाला चालू आहे आणि इकडं शेजाऱ्यांच्या मकाला चालू आहे. तर आत्ता काय झाले, सगळ्या लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी मकाच केले ते. बघा ही एवढी सगळी त्यांची मका आहे, हे बघा ही सगळी मका त्यांची. म्हणजे आत्ता लोकांनी मकाच केले ते. आणि परत काय होतं मग मका आत्ता केले का नाही परत इतक्या स्वस्त मका होत्यात ना, मका घालायच्या टायमिंगला लय स्वस्त होत्यात. आम्ही पण तिकडं केली, तुम्हाला दाखवलं मी ती सारं वगैरे ओढत होती त्यावेळेस मागच्या ब्लॉकमध्ये. तर तिथं पण आम्ही एक एकर केलीच मका, सगळ्यांनी केली म्हणजे आम्ही पण केली. पण ते काय होतं त्या टायमिंगला भाव येत नाही मकाला, मग काय करायचं, गुरं येतं आपल्याला बी, मग आपल्याच गुरांना मुरगास भरून ठेवायचा. म्हणजे ते पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात ज्या दिवशी खाया नसेल दुसरं काही ऑप्शनच नाही खायचं, मग त्या दिवशी फोडायचं ते, मग आपल्याला बी त्रास होत नाही, कुठनं आणायचं हे पण प्रश्न पडत नाही.
तर माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर तर ही करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा, कुठं चुकतंय बिकतंय का काय. तर हे बघू शकता हो का, इथं आमच्या मोटरचं पाणी चालू आहे. तुम्हाला दिसतंय का इथं टीला पाणी येतंय आणि हे पाणी इथं असंच पाटात येत येऊन डायरेक्ट जाते. आता ह्या साऱ्यावर मोडणार आहे मी दारं, इथं जिथं खोरं ठेवले ना इथं मोडणार आहे दारं. तर तर हे बघू शकता का पाणी चाललंय आणि ही गवत आहे ना का, ही गवत सगळं असं औषधाने जळले आणि त्यात आणखीन हे केलं ना, पाणी दिलं ना तर काय राहणार नाही, पार त्याचा खकाना होऊन रान काळं झार मोकळं होणार आहे. तर तुम्ही कोणतं कोणतं औषध मारता मकेला ते नक्की सांगा बरं का आम्हाला. हे बघा बघा हे हराळीचं गवत आहे, तर हे सकट सगळं असं पांढरं शुभ्र झाले. हे दिसलं का, हे पांढरं पडलं ना की तर ती जळतच. हे बघा, हे असं पांढरं पडलं ना तर हे गवत सगळं जळतं. तर बघू शकता हे बऱ्यापैकी पांढरं गवत झालेलं आहे. तर म्हणलं चला आता ह्या व्हिडिओ काय टाकला नाही दोन तीन दिवस झालं, तर व्हिडिओ पण टाकावा आणि दाखवा आपलं काय काम चाललंय ती. कसं होतं कामाच्या ह्याच्यात नादात आहे ना व्हिडिओज काढायला होय नाही मला, त्याच्यामुळं म्हणलं आता व्हिडिओ काढून तरी टाकावा. हे बघा किती दोन मोटरांचं पाणी ही, हे दोन मोटरांचं पाणी चालू आहे आमचं बघा. आणि माझ्या गोड दादांनो ताईंनो मला सबस्क्राईब करा हो, नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही काय करता, व्हिडिओ बघतात, बरीच लोक व्हिडिओ बघतात, पण काय होतं की सबस्क्राईब कोण करतच नाही आणि लाईक तर करतच नाहीत. एखाद दुसरा सबस्क्राईब वाढतोय पण लाईक तर अजिबातच नाही. तर लाईक पण करत जावा, तुम्ही नाही करायचं मग कुणी करायचं नाही का. तर लाईक सबस्क्राईब सगळं करा बरं का हो. तर असेच माझे शेतात.